मनसे महिला सेनेला बल्लारपुरात नवे बळ. महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या बल्लारपूर तालुका अध्यक्ष कल्पना पोतलारवार यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांचा भव्य पक्षप्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होत विविध क्षेत्रातील शेकडो महिलांनी मनसेत प्रवेश करून पक्षाच्या बळकटीस हातभार लावला. यावेळी जिल्हा सचिव किशोर मडगुलवार, कुलदीप चंदनखेडे, आशिष नैताम, प्रकाश नागरकर, विवेक धोटे आदी उपस्थित होते. वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यकर्त्यांनी कल्पना पोतलारवार यांचा सत्कार करून शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. सोबतच मनसेचे चंद्रपूर जिल्हा अध्यक्ष राहुल बालमवार यांनी मार्गदर्शन करताना राजसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपण आज मोठ्या संख्येने मनसे परिवारामध्ये सहभागी झालात. ज्या विश्वासाने तुम्ही मनसेचा झेंडा हाती घेतला त्या विश्वासाला आम्ही कधीच तडा दिला आम्ही कधीच तडा जाऊ देणार नाही, असे आवाहन त्यांनी याप्रसंगी केले. या कार्यक्रमाला स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.